नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या 2024च्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला आमच्याकडून चॉईस फिलिंग वगैरे जर करून घ्यायची असेल व्यवस्थित सर्व SML वगैरे बघून सिस्टमॅटिक, तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही संपर्क करून आम्ही चॉईस फिलिंग कमीत कमी फीसमध्ये व्यवस्थित तुम्ही करून देऊ. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा असा बघूया आपण की जस्ट एक नोटीस आलेली आहे की BAMS, BHMS आणि BPTH चे जे काही चॉईस फिलिंग आहे ही 9/9/2024 पासून ते 11/9/2024 पर्यंत चालू होणार आहे. बरोबर, म्हणजे आपल्याला ज्या विद्यार्थ्यांना BAMS, BHMS, BPTH करायचं असेल अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आता चॉईस फिलिंग ही करता येणार आहे. तर आता मेन तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की महत्त्वाचा मुद्दा असा बघूयात आपण आता की MBBS चा पहिला राऊंड लागलेला आहे. बरोबर आहे, MBBS चा पहिला राऊंड लागलेला आहे. 5 तारखेपर्यंत ऍडमिशन घ्यायला मुदत आहे आणि 9 तारखेला लगेच BAMS, BHMS ची सुद्धा नोटीस त्यांनी चॉईस फिलिंगसाठी अपडेट केलेली आहे. तर मग आता यामध्ये BAMS वर, BAMS ज्या विद्यार्थ्यांना करायचं आहे तर त्या BAMS वर कट ऑफवर परिणाम होईल का BAMS च्या? तर 100% कट ऑफवर परिणाम होईल. ओके, कारण की जेव्हा एक ग्रुप एंड होते, कमीत कमी 2 ते 3 राऊंड दरवर्षीप्रमाणे लागत असतात, त्यानंतर बी ग्रुपचे म्हणजे BAMS, BHMS चे हे जे आहे ते राऊंड चालू होत असतात. पण पहिलाच राऊंड लागलेला आहे आणि लगेच सेकंड राऊंड चालू झाला. आता जे विद्यार्थी बॉर्डरवर आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 550 मार्क्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 560 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना आता एकतर कट ऑफ किती खाली येईल हे सुद्धा कळता कामा नाही. कारण की जर MBBS आता 600 वाल्यांना सुद्धा MBBS मिळालेले नाही, बरोबर आहे. आता हे बी ऑप्शन म्हणून विद्यार्थी काय करतात, 600 वाल्यांना सेकंड थर्डला मिळेल एवढा अनालायसिस विद्यार्थी स्वतःही करू शकतो. आता ज्या विद्यार्थ्यांचा 560 आहेत, 565 आहेत, 550 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना एक कुठेतरी होप्स असतो की आपल्याला शेवटपर्यंत जर वेट केला आपण तर MBBS college आपल्याला मिळेल. ओके, तर MBBS college मिळाल्यानंतर आपण बी ऑप्शन म्हणून BAMS साठी चॉईस फिलिंग करून BAMS admission घेऊ. जर विद्यार्थी रिपीट असेल तर विद्यार्थी हा BAMS ला ऍडमिशन घेत असतो, बरोबर आहे. तर आता हा पहिलाच राऊंड लागलेला आहे आणि सेकंड राऊंडला विद्यार्थी वेट करून नंतर बी ऑप्शन म्हणून BAMS ला ऍडमिशन घेत असतात चॉईस फिलिंग करून. पण आता विद्यार्थ्यांना हे कन्फ्युजन आहे की BAMS ची चॉईस फिलिंग करायची की नाही, बरोबर आहे. कारण की MBBS असा सेकंड राऊंड MBBS चा अजून शेड्यूल आलेलं नाही, आणि BAMS second schedule आलेलं आहे. मग बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असाही असतो की आपण बी ऑप्शन म्हणून एक BAMS ला आपण एक ट्राय चॉईस फिलिंगला देऊ गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल, बरोबर आहे, आणि MBBS second राऊंडला सुद्धा आपण जाऊयात. मग आता जर विद्यार्थ्यांनी, प्रत्येक विद्यार्थी ज्यांना 550 मार्क्स आहे, ज्यांना मॅक्झिमम 550 मार्क्स आहे, म्हणजे एक टेंटेटिव्हली 500 प्लस विद्यार्थी, 500 प्लस मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना आहेत, अशा विद्यार्थ्यांनी जर प्रत्येकाने असा जर विचार केला की आपण ॲटलिस्ट चॉईस फिलिंग करू आणि MBBS सुद्धा राऊंड खेळू, तर ज्या विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे 400 450 मार्क्स असतील, 380 मार्क्स असतील किंवा 400 प्लस मार्क्स असतील, अशा विद्यार्थ्यांना BAMS मिळणारच नाही पहिल्या राऊंडला, बरोबर आहे. हे एवढंही 100% खरं आहे की ज्या विद्यार्थ्यांना MBBSचं ज्यांचं स्वप्न असतं तो एकतर रिपीटला जातो किंवा एकतर ते कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठूनही अदर स्टेट म्हणा कुठून तरी MBBSच करतो. आता ठीक आहे, 2-3 वर्षापासून एखादा विद्यार्थी रिपीटच करतोय आणि त्याला पर्याय नाहीये, त्याचे मार्क्स पण एवढे यावर्षी येत नाहीये आणि त्या विद्यार्थ्यांना दुसरा पर्याय नसेल, त्याला एक 550च्या आसपास मार्क्स असतील, 500 प्लस मार्क्स असतील, तर तो विद्यार्थी एक चांगल्यातलं चांगलं सेमी गव्हर्नमेंट BAMS किंवा गव्हर्नमेंट कॉलेज ते एक चॉईस करतो. पण ज्या व्यक्तीकडे ऑप्शन नसेल असाच विद्यार्थी. पण सहसा विद्यार्थी BAMS वाले जे ठीक आहे, पहिल्या राऊंडला BAMS चा कट ऑफ हा 100% हाय जाणार आहे, कारण की MBBS चे विद्यार्थी हे पार्टिसिपेट BAMS कडे होतील. यामुळं आता मी जसं MCC चा सुद्धा व्हिडिओ बनवला होता, ऑल इंडिया एम्स जिपमर, ते विद्यार्थी तिकडं सुद्धा आता यावर्षी फार जी प्रोसेस आहे ही वेगळीच पद्धतीने घेतल्या जाते. पहिला राऊंड MCCचा झाल्यानंतर MBBS BDSचं शेड्यूल महाराष्ट्रामध्ये आणलं, प्लस फर्स्ट राऊंड झाल्यानंतर BAMS BHMSचं सुद्धा शेड्यूल लगेच डिक्लेअर केलं चॉईस फिलिंगसाठी. आता प्रत्येक विद्यार्थ्याला कुठेतरी मनात भीती आहे, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी जे चांगले मार्क्स आहेत विद्यार्थ्यांना ज्या, तर ते एक बी ऑप्शन म्हणून कुठेतरी दुसऱ्या चॉईस फिलिंगला तो प्रयत्न करत असतो. आता 400 450 मार्क्स, 380 350 वाल्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला BAMS मिळणं हे मुश्किलच आहे, कारण 100% 100% मिळणार नाही, कारण हे विद्यार्थी तिकडं सीट त्यांची तोपर्यंत घेऊन टाकतील. जे विद्यार्थी आहेत ही सीट त्यांची रिझर्व्ह करतील सीट मॅट्रिक्सला, आणि फर्स्ट राऊंडला जो आहे तो जो आहे कट ऑफ हा BAMSचा 100% हा जास्त जाऊ शकतो, बरोबर आहे. एवढं खरं आहे की त्यांना BAMS मध्ये काही इंटरेस्ट राहत नसतो, पण एक बी ऑप्शन मध्ये ते करत असतात. आणि BAMS चा जो सेकंड राऊंड आहे त्या सेकंड राऊंड पासून BAMS ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी मार्क्स आहेत, 380 प्लस आहे, 400 प्लस मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना राऊंडला जे काय आहे BAMS college semi government वगैरे मिळत असतं. पण या विद्यार्थी तर आता यामध्ये कन्फ्युजन, आता प्रत्येक विद्यार्थ्याचं असं कन्फ्युजन होणार आहे ज्या विद्यार्थ्याचं स्वप्न MBBSच आहे पण ज्याला रिपीट केलेलं आहे 2 ते 3 वर्ष, पण त्यांना असा प्रश्न पडत असेल आता हे शेड्यूल डिक्लेअर झालंय, एक बी ऑप्शन म्हणून मी BAMS ला चॉईस फिलिंग करून घेतो, तर असे विद्यार्थी करून घेतात फक्त चॉईस फिलिंग, पण मॅक्झिमम विद्यार्थी ॲडमिशन हे BAMS ला घेत नसतात. तिकडचा सुद्धा राऊंड MBBS ला जोपर्यंत राऊंड सेकंड राऊंड लागल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना जर चांगला स्कोर असेल आणि MBBS मिळत असेल, फॉर एक्झाम्पल मी सांगितलं 550 प्लस असेल, 590 595 प्लस असेल, तर अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला हे MBBS मिळत असतं, बरोबर आहे. तर सेकंड राऊंडला मग BAMS मध्ये बी ऑप्शन त्यांनी टाकलेलं असेल तर त्या शीट मग त्यांच्या व्हॅकंट होऊन नंतर जे कमी मार्क्सवाले विद्यार्थी आहेत ते त्यांच्यासाठी सेकंड राऊंड पासून शीट ह्या त्यांच्यासाठी ह्या उपलब्ध होत असतात. तर यावर्षी विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं नीटच्या परीक्षेपासून सर्व गोंधळच गोंधळ आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आणि पालकांनाच कळत नाही नेमकं काय करायला पाहिजे. ज्यांचं MBBSचं स्वप्न आहे ते BAMS कडे डायव्हर्ट होतात, कोणी BAMS असेल कोणी BDS कडे डायव्हर्ट होतं, पण विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच लक्षात येते, जे काही मिळत असेल ते घ्यावं. ही परिस्थिती आजच्या या वर्षी झालेली आहे, कारण की विद्यार्थ्यांना पालकांना सुद्धा या कोणत्याही गोष्टीवर भरोसा राहिलेला नाही. नीट पेपर फुटीपासून तर ॲडमिशन प्रवेश प्रक्रियाबद्दल ह्या सर्वच गोष्टी ह्या अनलिगल म्हणजे ज्या काय आहेत ह्या व्यवस्थित होत नाही, तेवढं लक्षात आपण घेतलं पाहिजे. तरी सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी मार्क्स आहेत, 400 450 मार्क्स आहेत, तरी विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडला त्यांना BAMS मिळेल, त्यांना घाबरून न जाता. ओके, आता ज्या विद्यार्थ्यांना 162 मार्क्स आहेत, 162 ते 300च्या जवळपास मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात कुठंच BAMS मिळणार नाही महाराष्ट्र स्टेट कोट्यामधून. त्यांना एकमेव पर्याय हा अदर स्टेट असेल. आणि जेव्हा महाराष्ट्रातले ॲडमिशन सर्व क्लोज झाल्यानंतर आपण जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर जातो तेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हे कॉम्पिटिशन जास्त वाढत असते. ज्या विद्यार्थ्यांना BAMSच करायचं आहे आणि कमीत कमी पॅकेजमध्ये आत्ता करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करून कमीत कमी फीसमध्ये जस्ट क्वालिफाय विद्यार्थी जरी असेल तर आम्ही अदर स्टेटमध्ये ॲडमिशन तुमचं करून देतो. नंतर जर आपण गेलो तर तेवढंच कॉम्पिटिशन वाढत असतं. 300 162 इंटू 162 162 ते 300 पर्यंत जर स्कोअर असेल तर महाराष्ट्रात कुठेही BAMS ला चान्सेस नाहीत, हे आत्ताच तुम्ही समजून घ्यावं, कारण की विद्यार्थी आणि पालकच हे कन्फ्यूज आहेत की नेमकं काय करायला पाहिजे. कारण की MCचा पहिला राऊंड झाला तर MCC all इंडियाचा पहिला राऊंड, नंतर MBBS BDSचा स्टेटचा झाला आणि आता लगेच 9/9/2024 पासून लगेच शेड्यूल हे BAMS BHMSचं सुद्धा चॉईस फिलिंगसाठी आलेलं आहे. तरी मी प्रत्येकाला सांगणार असेल, ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आहे ते BAMS MBBS साठी थांबू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना BAMSच घ्यायचा असेल तर ते विद्यार्थी आपण BAMS साठी व्यवस्थित चॉईस फिलिंग सर्व ॲडमिशन आपण व्यवस्थितरित्या करून देणार आहोत. आमचे जे काही पेड मेंबर आहेत त्यांचं जे काही आहे ते आम्ही व्यवस्थितपणे सुद्धा करून देणार आहोत. तुम्हाला सुद्धा पार्टिसिपेट जर व्हायचं असेल तर 3च दिवस चॉईस फिलिंगसाठी दिलेलं आहे. व्यवस्थितरित्या व्यवस्थित सर्व गोष्टी करून ही चॉईस फिलिंग तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.